आता D Mart आहे आमच्या इथलं. हे पाणीपुरीवाले काका, तर आम्ही पाणीपुरी खातो. एक आई असणं लय वेगळंच आहे, कारण इतकं बरं नसताना पण पिल्लूने मला एवढं चालवं तिकडं फोन करून बोलवले. फक्त त्याला खेळायचंय बरं का. थांबा, आले बघा गार्डन मध्ये मी. कुठे माझं पिल्लू? दिसत नाहीये, कुठं येतो, कुठं लपलाय? त्याचे पप्पा पण दिसत नाही. दोघांनी चांगला धोका दिलाय मला. मला काय म्हणून बोलवलंय माहितीये का? डीमार्टला जायचंय, ये तू. माझं काम होतं तिथं, मी उतरले होते. डीमार्टला जायचं म्हणून बोलवलंय आणि मला म्हणले आम्ही गार्डनला आहे, तिथं आम्हाला शोधून दाखव. आता यांना कुठं शोधू मी? दोघं दोघं गायब झाल्यात. काय सीन आहे आता. कुठून तर मला बघत येते, मला माहितीये. मला वाटतंय ते मला बघायला लागलं तिथंच कुठे <laughs> दिसला माझा ना, दिसले माझा हसबंड दिसले. विहान दिसत नाहीये पण मला हा आवाज येतोय त्याचा. कुठं दिसला दिसला पिल्लू दिसला पिल्ला. थांबा थांबा दाखवते. दिसला माझा पिल्लू. लपलाय कसा बघा. हे बघा, हे बघा. कुठं लपला होता ग मम्मा तू?
मी लपून बघत होतो तिकडं.
इथं लपला होता.
हा,
आणि मला का शोधायला लावलं तू?
असंच.
मध्ये आलोय बघा, गर्दी बघा. सॅटर्डे संडे गर्दी असते भरपूर. बाहेरून घेऊन देते म्हणलं तरी त्याला डीमार्टचीच घ्यायची. इकडे स्कूल वॉटर बॅग तिकडे नाही.
हा, मग अशी छोटी घेऊ आता. ती घ्यायची का? हा, हिने पाणी पिता येतं मग.
नको तेवढी मोठी आहे, त्याला कुठे लहान लेकरांचीच घ्यावी.
चालतंय.
आवडते का? तोंड, अरे तोंड नाही लावायचे आपल्याला, घेऊन नाही जायचं. चेक करतोय आपण.
हा, घ्यायची मला.
हीच आहे का?
हा, घे घे.
हीच घेऊ.
हा, मला आवडली.
बरं बंद कर बाबू.
आता हे घ्या.
त्याच्या पप्पाची चॉईस बघा, एवढी मोठी असते का? तू तोंड लावलंस बाळा, तसं आपलं दुसऱ्याला नाही द्यायचं बाळा.
हाय, आता मी चाललो घरी. बॉटल बी घेतले. आता सॉफ्ट खायला थांबलो इथं.
एवढी सर्दी झाली तरी सॉफ्टी खायची साहेबांना. आता घरी निघालोय.
हा बघा हे वॉच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
Bye bye.
Bye bye.